श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांत चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिकेचे हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी, तो तिच्यासाठी योग्य पती आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू तप केलंस.
तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडीलही तिथे आले. त्यांनी तुला इकडे येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्यांची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गायीचे गोठी, पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. आणि मंडळी, हा हरतालिकेचा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा ऐका. तुमचे सौभाग्य वाढते, तुमच्या घरात धनधान्यांची पूर्तता होते, पैशाचे आगमन होते आणि तुम्हाला चांगले दिवस पाहायला मिळतात. तर हा मंत्र एकशे आठ वेळा नक्की ऐकावा. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता, सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता, सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम.
या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम। या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता। सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्.
या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिन्दूरशोभन रक्तसौभाग्य सुखवर्धनं शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यतां. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता. सिंदूरशोभन रक्त सौभाग्य सुखवर्धनम शुभंद कामंद चैव सिंदूर प्रतिगृह्यताम्.